काही लोक गर्व करतात की नाही, आम्ही बाहेरचं काही खात नाही, ठीक आहे, पण त्यांच्या घरच्या अन्नामध्येच जर केमिकल असतील, त्या केमिकल्समधून बॉडी आपली ॲसिडिक होते. सकाळी जर चहा आणि बिस्किटने सुरुवात होत असेल, ब्रेडनं सुरुवात होत असेल, तर आपण ॲसिडनं सुरुवात करतोय. आपल्याला माहिती आहे की हीच ॲसिडिटी जर पेशींच्या लेवलला गेली तर BP, शुगर, थायरॉईडसारखे आजार सुरू होतात आणि शेवटी शेवटी मग किडनी फेल्युअर आणि कॅन्सरकडे तो पोहोचतो. टी डी एस कंट्रोल करून आपल्या घरात जर पाणी येतं आहे तर आर ओचं मशीन लावून तिथं मी म्हणतो आजार तयार करायचं मशीन आहे. बॉडीचा पी एच जर पाणीच हे करायला लागलं तर किडनीवरचा खूप सारा लोड कमी होईल, ठीक आहे. सो किडनी आनंदी होईल, खुश होईल तुमच्यावरती की माझं काम कोणतरी करणारं पाणीच आलेलं आहे. बऱ्याचशा माझ्या आता ह्या करिअरमध्ये जवळजवळ एकोणीस वर्ष मला प्रॅक्टिसला झाले आणि गेल्या सहा वर्षापासून वॉटर थेरपीवरती काम करतोय, तर हजारो लोकांचे BP, शुगर, थायरॉईडच्या गोळ्या आम्ही बंद केलेल्या आहेत.
हल्लीची जीवन पद्धती आणि खाण्यापिण्याच्या वाईट सवयींमुळे लोकांना अनेक आजार होतात. त्यामुळे लोक प्रॉपर डाएट करणे, एक्सरसाइज करणे, योगासनं करणे अशा गोष्टी करतात. परंतु मानवी शरीर हे बहात्तर टक्के पाण्याने बनलेलं आहे. त्यामुळे पाण्यालाही तितकंच महत्त्व देणं गरजेचं आहे. अलीकडे लोकांचा अल्कलाईन वॉटरकडे कल वाढतोय, पण हे अल्कलाइन वॉटर नेमकं काय आहे, त्याचा शरीराला कसा फायदा होतो, याची माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर तुकाराम आवाळे. मी सरांचं सुरुवातीला इंट्रोडक्शन करून देते. डॉक्टर तुकाराम आवाळे यांचं होमिओपॅथीमध्ये एम डी झालं आहे. ते गेल्या सहा वर्षांपासून वॉटर थेरपिस्ट म्हणून काम करतात. तर आता विषयाला सुरुवात करूया. तसंच जसं की मी सांगितलं, हल्ली लोक अल्कलाइन वॉटर पिण्याकडे भर देतात, पण अनेकांना अल्कलाइन वॉटर नेमकं काय आहे आणि ते साध्या पिण्याच्या पाण्यापेक्षा कसं वेगळं आहे हे माहिती नाही आहे. तर मग त्याबद्दल माहिती सांगा.
राईट. सो सगळ्यात पहिलं आपण अल्कलाईनबद्दल आणि अल्कलाइजबद्दल तुमचा डिफरन्स क्लिअर करतो. सो <clears throat> मार्केटमध्ये खूप सारे अल्कलाइन वॉटर ह्या नावाने खूप सारे ब्रँड आहेत जे फक्त अल्कलाईन प्रॉपर्टी देतात पाण्यामधली. ती एक प्रॉपर्टी आहे, खूप छान प्रॉपर्टी आहे ती, पण तिला केमिकल पद्धतीनं बनवलेलं अल्कलाइन वॉटर आणि आयोनाइज पद्धतीनं बनवलेलं अल्कलाइज वॉटर, ठीक आहे. सो आपल्याला ज्या पाण्याची गरज आहे ते आहे अल्कलाइज वॉटर, जे आयोनायझेशन प्रोसेसमधून काढलं जातं. पण अल्कलाइन वॉटर जे आहे, जे सोडा बायकार्बचा फिल्टर लावून फक्त पाण्याला अल्कलाईन करणं, ते ते म्हणजे हेल्थसाठी बेनिफिट नाही आहे ते, ठीक आहे. सो अल्कलाइज वॉटर आपल्याला प्यायचं आहे की जे प्रॉपर आयोनायझेशन पद्धतीनं काढलेलं, ते हेल्थ बेनिफिट आहे.
ओके.
येस
मग अल्कलाइन वॉटर नेमकं काय आहे सर?
येस सो हल्ली आता खूप सारे आयोनायझर्स मार्केटमध्ये आहेत की जे काही जापनीज ब्रँड्स आहेत, काही कोरियन ब्रँड्स आहेत, काही आपल्या इंडियामध्ये पण काही बनवले गेलेले आहेत, ठीक आहे. डिफरंट डिफरंट मार्केटमध्ये खूप सारे आयोनायझर्स आहेत. सो अल्कलाईन अल्कलाइज बनवणं हे एक इलेक्ट्रोलायसिस प्रोसेस आहे. जपानमध्ये नाईन्टीन सेवन्टी फोरला त्यांनी रिसर्च केलं होतं. त्याच्या अगोदर पण त्यांनी पाण्यावरती रिसर्च केलं होतं. जसं की आपल्याला माहिती आहे की एकोणीसशे पंचेचाळीस साली जपानमध्ये बॉम्बस्फोट झालेले आणि त्यांची हवा, पाणी आणि जमीन तिन्ही गोष्टी खराब झालेल्या. आणि करंट आपण जर व्हॅल्यू बघितली, ह्युमन जपनीज व्हॅल्यू बघितली, तर आज इझिली ते नाईन्टी हंड्रेड क्रॉस करतात. म्हणजे एक काळ होता त्यांचा पूर्ण देश आजारी होता आणि आत्ता एक काळ आहे की ते पूर्ण हेल्दी आहे. सगळ्यात ओल्डेस्ट कंट्री म्हणून जपानची ओळख आहे. ठीक आहे.
हं.
त्याचं कारण त्यांनी केलेलं रिसर्च हवेवरती, पाण्यावरती, खाण्यावरती, तो त्यांचं डाएट, त्यांचं वॉटर, त्याच्यामुळे हल्ली ते सगळ्यात जास्त ओल्ड कंट्री म्हणून मानला जातो.
हं. बरोबर.
विषय आता आपल्याला अल्कलाइज वॉटरबद्दल बोलायचं आहे, बरोबर?
हं.
सो बेसिकली तीन गोष्टी आहेत की ज्या आता आपल्याला आजारी पाडतायत. पहिलं म्हणजे हवा खराब आहे, पाणी जे आता आपण पितोय ते साठवलेलं पाणी पितोय. त्याच्या अगोदर पूर्वी आपण नैसर्गिक पाणी प्यायचो, म्हणजे वाहतं पाणी प्यायचो, जे नदीचं असेल, झऱ्याचं असेल, वाहतं पाणी. म्हणजे पाणी ज्यावेळेस वाहत असतं, सो पाण्याचा बेसिक फॉर्म्युला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पाणी म्हणजे एच टू ओ, राईट? पण ज्यावेळेस एच टू ओ वाहत असतो त्यावेळेस आदळून आदळून ज्याची मॉलिक्यूल ब्रेक होतात, हायड्रोजन आणि हायड्रॉक्सिल मॉलिक्यूल सेपरेट होतं, म्हणून आपण वाहत्या पाण्याला लाईव्ह वॉटर म्हणतो. ही एक प्रॉपर्टी झाली त्या पाण्याची, जे आपण वेगवेगळ्या आयोनायझरमधून ती काढू शकतो, राईट? दुसरी त्या पाण्याची प्रॉपर्टी म्हणजे जसं तुम्ही सांगितलं की अल्कलायझेशन.
हं.
तर हल्लीच्या जीवनामध्ये आपलं खाणं म्हणजे फास्ट फूड झालेलं आहे.
हं.
आपण कंटिन्यू फास्ट फूड खातोय, बेकरी प्रोडक्ट्स खातोय, डेअरी प्रोडक्ट्स खातोय. म्हणजे पाण्यासोबत तुम्हाला आता मी डाएटची पण माहिती चालू केलेली आहे, राईट?
हं.
सो हे सगळं जे अन्न आहे आपलं ते सगळं ॲसिडिक अन्न आहे. इवन आपण जे आता खातोय, जे पण फॅक्टरीमधून आलेलं अन्न आहे आपल्या घरामध्ये, लाईक पोहे, राईट, जे आपण रिफाईन करून आलेलं अन्न आहे आपल्या घरामध्ये, ते पूर्ण प्रोसेस फूड आहे.
हं. हं.
प्रोसेस फूड म्हणजे केमिकलयुक्त आहे. आणि जे पण शेतातून अन्न आलेलं आहे आपल्या घरामध्ये ते पण पेस्टिसाइड्सयुक्त आहे, म्हणजे ते पण केमिकलयुक्त आहे, ॲसिडयुक्त आहे. सो आपण आपल्या बॉडीला ॲसिडिक बनवतोय आपल्या खाण्यामधून.
हं.
काही लोक गर्व करतात की नाही आम्ही बाहेरचं काही खात नाही, ठीक आहे, पण त्यांच्या घरच्या अन्नामध्येच जर केमिकल असतील, त्या कांद्यामध्ये, पोह्यामध्ये, बरोबर, राईसमध्ये, सर्व पाले पालेभाजी पाले जो आहे त्याच्यामध्ये जर केमिकल्स असतील आणि त्या केमिकल्समधून बॉडी आपली ॲसिडिक होते, त्याला आपण ॲसिडिक स्ट्रेस म्हणतो.
हं. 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 ओके.
ठीक आहे, ॲसिडिक स्ट्रेस, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आणि डिहायड्रेटिव्ह स्ट्रेस हा एक असा दडून बसलेला राक्षस आहे, तो लवकर समजत नाही आहे.
हं. अच्छा.
ठीक आहे, आणि सामान्य लोकांपर्यंत तर अजून पोहोचलेला नाही, कित्येक आता डॉक्टरांपर्यंत हा विषय पोहोचलेला आहे की ह्या बायोलॉजिकल स्ट्रेसला हँडल कसं करायचं.
हं.
ह्या बायोलॉजिकल स्ट्रेस जर काढला आपण तर आपण आपल्या फॅमिलीला, स्वतःला हेल्दी बनवू शकतो आणि हेल्दी लाईफ जगू शकतो आपण, मेडिसिन फ्री लाईफ जगू शकतो आपण.
हं.
अ, सर, आता तुम्ही सांगितलं की अल्कलाइन वॉटर आणि डाएट महत्त्वाचं असतं, पण मग अ, जे आपण साधं पाणी पितो, नळाचं पाणी असो, महानगरपालिकेचं आता जे पुण्यात पाणी येतं ते, मग ते पाणी आणि alkaline water हे वेगळं कसं, मग ते ओळखायचं कसं?
Right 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 ओके ओके सो साधारणतः आपल्याला साध्या पाण्यामध्ये जे कॉर्पोरेशनचं पाणी आहे किंवा जे आपण घरात आर ओ बसवतो त्याचं पाणी आपण काढतो, राईट.
हं.
सो ज्या पण मेट्रो सिटीज आहेत, जिथे कॉर्पोरेशन आहे, तिथे कॉर्पोरेशन ऑलरेडी आपल्याला पाणी फिल्टर करून देते ते, ठीक आहे. त्याचा sixty seventy T D S आहे. सो नॉर्मली दीडशेपर्यंत टी डी एस आपण पिऊ शकतो आणि मला नाही वाटत कुठल्या कॉर्पोरेशनचं दीडशेच्या वरती टी डी एस आहे, ठीक आहे. सगळ्यांचा शंभरच्या आतमध्ये टी डी एस आहे. सगळ्यात बेस्ट वॉटर मी जेव्हा पाहिलं होतं मुंबईचं आहे, एकशे वीस टी डी एसचं आहे. त्याच्यापेक्षा बेस्ट वॉटर कुठलं असेल तर दीडशे टी डी एसचं, ठीक आहे.
हं.
So T D S control करून आपल्या घरात जर पाणी येतं आहे तर आर ओचं मशीन लावून, तिथे मी म्हणतो आजार तयार करायचं मशीन आहे, ठीक आहे.
हं.
आर ओ म्हणजे आजार तयार करायचं मशीन आहे, कारण already T D S control करून जर पाणी आपल्या घरामध्ये येत असेल तर तुम्ही आर ओ मशीन न लावता तुम्ही बाकीचे फिल्टर लावू शकता.
हं.
U V filter, U F filter, paper filter, carbon filter असे फिल्टर्स लावून आपण जो कचरा असेल पाण्यातला तो काढून ते पाणी पिऊ शकतो.
हं.
आता तुमचा प्रश्न होता की ते चेक कसं करायचं.
हं.
सो लिटमस पेपर आपल्याला भेटतात मार्केटमध्ये.
ओके.
लिटमस पेपर जर आपण पाण्यामध्ये डीप केला आणि तो जर लालसर लाल किंवा पिवळा झाला तर म्हणायचं ते पाणी ॲसिडिक आहे.
हं. अच्छा.
जर तो ब्ल्यू झाला तर म्हणायचं पाणी ते अल्कलाईन आहे, राईट. सो हे सिम्पल मेथड आहे, घरगुती आपण चेक करू शकतो आपलं पाणी कुठला पी एचचं आहे ते.
अच्छा. हं. म्हणजे सर, साधारण मग अल्कलाइन वॉटरचा पी एच काय असतो?
हां, सी आपल्या ब्लड हे बेसिक अल्कलाईन आहे, ठीक आहे.
हं.
सेवन पी एच, एक ते सेवन पी एच हे एक ते सेवनपर्यंत आपण ॲसिडिक मानतोय, सेवनच्या वरती चौदापर्यंत अल्कलाईन मानतोय आणि सेवन हा न्यूट्रल पी एच आहे, ठीक आहे.
हं. हं.
सेवन हे न्यूट्रल पी एच आहे, ना अल्कलाईन आहे ना ॲसिडिक आहे, राईट. सो सेवनच्या पुढं जे पण आपण खातोय, जे पण आपण पितोय ते सर्व अल्कलाईन कॅटेगरीमध्ये मोडलं जातं.
ओके.
सो आपला ब्लडचा जो पी एच आहे तो आहे सेवन पॉईंट फोर, ठीक आहे. आणि त्याला सेवन पॉईंट फोरला ठेवण्यासाठी आपली किडनी दिवस रात्र काम करत असते, ट्वेंटी फोर बाय सेवन काम करत असते.
हं.
कारण रोजच्या खाण्यातून काय खातोय आपण, पूर्ण ॲसिड खातोय रोजच्या.
बरं.
म्हणजे सकाळी जर चहा आणि बिस्किटने सुरुवात होत असेल, ब्रेडनं सुरुवात होत असेल तर आपण ॲसिडनं सुरुवात करतोय, राईट.
हं. हं.
सो तिथपासून आपल्या रात्रीच्या जेवणापर्यंत आपण जेवढे पण चहा घेऊ, जेवढे पण डेअरी प्रोडक्ट घेऊ, बेकरी प्रोडक्ट घेऊ, काही पण खाऊ आपण, त्यातून ॲसिड आपल्या बॉडीमध्ये जाते आणि हे ॲसिड आपल्या ब्लडला हे ॲसिडिक बनवण्याचा प्रयत्न करत आहे, राईट.
हं. हं.
सो किडनीचा तिथं रोल येतो. किडनीचा रोल काय येतो की किडनी आपल्या ब्लडला ॲसिडिक होऊ देत नाही. किडनी हे रक्त शुद्ध ठेवते आपलं, राईट.
हं.
सेवन पॉईंट फोरचं सेवन पॉईंट फोरच ठेवते टिल our death.
ठीक आहे.
हं.
जोपर्यंत ती खराब होत नाही तोपर्यंत ती आपल्याला I C यूमध्ये जाण्यापासून वाचवते. ठीक आहे.
हं.
सो ती कसं वाचवते? ज्यावेळेस आपण ॲसिडिक कुठल्याही गोष्टी खाऊ, मग ते पाणी ॲसिडिक असेल, खाणं असेल, ठीक आहे, किंवा विचार पण ॲसिडिक असतील.
हं.
<laughs> विचार ॲसिडिक म्हणजे चिडचिड, राग निर्माण झाला की ॲसिडिटी वाढते, डोकं दुखतं, राईट?
हां. हं.
सो त्यांनी पण आपलं काय होणार आहे? ब्लड ॲसिडिक होणार आहे, राईट?
हं.
सो त्या ॲसिडिकला, त्या ॲसिडिकनेसला किडनी कॅल्शियम यूज करते, अल्कलाईन मिनरल्स यूज करते, रिअब्सॉर्ब करते आणि पी एचला मेंटेन ठेवते.
ओके.
सेवन पॉईंट फोरला सेवन पॉईंट फोर ठेवण्यासाठी रोज आपल्या कॅल्शियम चोरी होत आहे.
हं.
ठीक आहे. आपल्या हाडातून ते रोज काढून घेतलं जाते आणि आपल्याला I C यूमध्ये जाण्यापासून वाचवलं जाते. पण पुढे जाऊन आपण दुसऱ्या आजारांमध्ये अडकतोय, लाईक किडनी कॅल्शियम किती काढून घेणार, त्याचं काय मोजमाप नाही आहे, राईट?
हं.
आपण कोल्ड्रिंक पितोय, that is two P H, highly acidic. Okay, so त्याला जर न्यूट्रल करायचं असेल टू पी एचला, तर किडनीला सेवन पॉईंट फोरला आणण्यासाठी किती कॅल्शियम यूज करावं लागेल?
हं.
सो कॅल्शियम रिअब्सॉर्ब करून करून दुसरा आजार जो होतोय, पहिला ॲसिडिटी आणि दुसरा किडनी स्टोन. तिसरा आजार जो होतोय तो म्हणजे हाडातून जर कॅल्शियम कमी होत असेल तर ऑस्टिओपोरोसिस, हाडं ठिसूळ होणे, सांधेदुखी, जॉईंट पेन, सुजन. सो जिथे जिथे शरीरामध्ये सूज येते, दुखतं, ठीक आहे, आग होते, तिथे ॲसिडचं प्रमाण वाढलेलं आहे.
हं. अच्छा.
येस. सो ह्या ॲसिडला अशा तऱ्हेनं किडनी ॲसिडिक स्ट्रेस आपण ज्याला म्हणतो, बायोलॉजिकल स्ट्रेसमधला एक प्रकार आहे. सो किडनी ती मॅनेज करत असते टिल ती जोपर्यंत चांगली आहे तोपर्यंत ती मॅनेज करते.
हं.
आणि हळूहळू आपल्याला माहिती आहे की हीच ॲसिडिटी जर पेशींच्या लेवलला गेली तर BP, शुगर, थायरॉईडसारखे आजार सुरू होतात आणि शेवटी शेवटी मग किडनी फेल्युअर आणि कॅन्सरकडे तो पोहोचतो.
अ, तुमच्या बोलण्यात आलं की अल्कलाईन वॉटरमुळे शरीराला अनेक फायदे होतात, तर मग ते कोणकोणते आहेत?
Yes yes राईट. सो सगळ्यात पहिला फायदा, जसं की मी सुरुवात अल्कलाइज वॉटरपासून केली होती.
हं.
पाणी कुठलं पिलं पाहिजे? सगळ्यात पहिली गोष्ट, फक्त अल्कलाइन वॉटर नाही घेतलं पाहिजे, तर आपल्याला ते जिवंत पाणी असलं पाहिजे.
अच्छा.
म्हणजे पूर्वी आपण प्यायचो, पूर्वी आठवतंय की आपण नदीचं पाणी घेऊन यायचो, दिवसभर प्यायचो आणि दुसऱ्या दिवशी म्हणायचं ते पाणी पिऊ नका, शिळं झालंय.
हां. हं.
हां, शिळं आणि ताजं पाणी हे आत्ता आपल्याला समजायला पाहिजे.
हं. हं.
सो ताजं पाणी म्हणजे ज्यामध्ये ॲक्टिव्ह हायड्रोजन आयन आहेत. ठीक आहे, ॲक्टिव्ह हायड्रोजन आयन म्हणजे पाणी ज्यावेळेस वाहत असतं त्यावेळेस त्याचे हायड्रॉक्झिल आणि हायड्रोजन मॉलिक्यूल ब्रेक होतो, त्यामुळे ते जिवंत पाणी पिलं पाहिजे.
हं.
हायड्रॉक्झिल ॲटम आल्यामुळे तो अँटीऑक्सिडंट पाणी बनलं ते, ठीक आहे, आपल्याला रोज एनर्जी देतं आहे.
हं.
ठीक आहे.
हं.
तिसरा फायदा, जसं मी म्हणलं, पहिला फायदा आहे एनर्जी, एनर्जी लेवल वाढते, चार्जिंग होते, रोजची आपल्या पेशी चार्जिंग होतात आहे.
हं.
दुसरा फायदा अँटीऑक्सिडंट आहे, त्यामुळे इम्युनिटी आपली वाढते, इम्युनिटी बूस्टअप होते. हल्ली आपण बघतो थोडं जरी वातावरणात बदल झाला तरी आजारी पडतात लोक, कारण त्यांची इम्युनिटी खराब होते.
हं.
मग इम्युनिटी खराब कोणी केली? एकतर एअर पोल्युशननी फ्री रॅडिकल्स जनरेट केलेत, रेडिएशन्समुळं फ्री रॅडिकल जनरेट झालेत, आपल्या खाण्यापिण्यामधून फ्री रॅडिकल जनरेट झालेत.
हं.
ह्या सर्व गोष्टी आपल्या इम्युनिटीला डाऊन करतायत. सो त्यासाठी आपल्याला अँटीऑक्सिडंटयुक्त पाणी घेतलं पाहिजे की जे आपण आयोनायझेशनच्या प्रोसेसमधून ते अचीव करू शकतो.
हं.
तिसरा फायदा असा आहे की ते पाणी जे आहे ते पातळ आहे, that is called micro clustered.
okay.
हे पातळ पाणी असल्यामुळे जसं की एखाद्या झाडाला जर तुम्ही कमी पाणी दिलं तर ते मुळापर्यंत जाईल का?
हं.
ते नाही जाणार ते, बरोबर.
नाही.
सो ते झाड सुकेल, फुलं कमी लागतील, फळं कमी लागतील, त्याचं आयुष्य कमी होईल, राईट.
हं. हं.
पण जर त्याला आपण मायक्रो क्लस्टर्ड पाणी दिलं, पातळ पाणी दिलं, ज्या पाण्याविषयी आता मी बोलतोय ते आहे चार ते सहा मॉलिक्युलचं पाणी, ठीक आहे, जे आयोनायझेशन प्रोसेसमधून होतं, ते एवढं पातळ आहे की ते इझिली प्रत्येक सेलपर्यंत पोचतं.
ओके. हं.
सो हायड्रेशन प्रॉपर होतं, राईट.
अच्छा. हं.
त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो आपला विषय आहे अल्कलायझेशनचा, की बॉडीचा पी एच जर पाणीच हे करायला लागलं तर किडनीवरचा खूप सारा लोड कमी होईल, ठीक आहे. सो किडनी आनंदी होईल, खुश होईल तुमच्यावरती की माझं काम कोणतरी करणारं पाणी झालेलं आहे. सो त्याच्यामुळे काय होणार आहे की तुमच्या लाईफमध्ये खूप साऱ्या रेस्ट्रिक्शन करायची गरज नाही आहे. जरी तुम्ही चहा आवडतोय तर चहा प्या, पण हे पाणी प्या, म्हणजे त्या चहाला किडनीकडे गरज नाही आहे त्या न्यूट्रल करायची, हे पाणीच त्याला न्यूट्रल करेल.
ओके. अच्छा.
दिवसभरामधून आपल्या जे खाण्यात ॲसिडिक पदार्थ येतात, सो हे पाणी जर आपण रेग्युलर पित असेल तर ते ॲसिडिटी नावाचा पहिला आजार निघून जातो, ठीक आहे.
हं.
त्याच्यानंतर बॉडीचा पी एच बॅलन्स झाल्यामुळे Diabetes सारखे पेशंट ज्यांच्या पेशींना ॲसिडिटी झालेली आहे, सो तिथे ते करेक्शन व्हायला सुरुवात होते पी एच, आणि मग Diabetes च्या गोळ्या देखील हळूहळू कमी होऊन बंद होतात.
हं.
मी बऱ्याचशा माझ्या आता ह्या करिअरमध्ये जवळजवळ एकोणीस वर्ष मला प्रॅक्टिसला झाले आणि गेल्या सहा वर्षापासून वॉटर थेरपीवरती काम करतो आहे. तर हजारो लोकांचे BP, शुगर, थायरॉईडच्या गोळ्या आम्ही बंद केलेल्या आहेत आणि नॅचरली फक्त ते आता हे पाणी पित आहेत.
अच्छा.
Yes,
sir, आता तुमच्या बोलण्यात आलं की live water, live water आपण पिलं पाहिजे आणि अ, त्याचा स्रोत नदी वगैरे असते.
right
तर मग alkaline वॉटरचा नैसर्गिक स्रोत काय आहे?
right right right
आणि यालाच जोडून माझा पुढचा प्रश्न असा आहे की अ, अलीकडे महाकुंभातील पाणी दूषित असल्याचा अ, मुद्दा चर्चेत आहे.
right yes right
तर मग ते पाणी अ, alkaline water आहे का? म्हणजे
right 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 So natural source काय आहेत अल्कलाईन वॉटरचे, बरोबर?
हं.
की आता जे पण मार्केटमध्ये जे आयोनायझर आहेत, मग ते घेण्याच्या ऐवजी डॉक्टर असं काहीतरी सांगा की नाही का की ते पाणी मला अवेलेबल होईल नॅचरली.
हं.
सो त्यासाठी आपल्याला हिमालयात जावं लागेल. <laughs> कारण जे आपण आपण नद्या बघतोय, जे आपण आत्ता नद्या बघतोय ते शहरातली घाण त्याच्यामध्ये आलेली आहे, त्यामुळे ते पाणी आपण पिऊ नाही शकत, बरोबर?
हां. हं.
जरी ते वाहत असेल तरी त्यामध्ये एवढे सारे केमिकल्स आहेत, एवढं त्याचा हाय टी डी एस आहे, तर ते पाणी पिऊ नाही शकत.
हं.
सो ज्या पण नद्या आता स्वच्छ आहेत, ज्या पण कंटिन्युअसली पाणी वाहत आहे त्यांचं, ठीक आहे.
हं.
पूर्वी आपण बघायचो की वर्षभर नदी व्हायची, वर्षभर, कारण ते पाणी कुठून कुठून यायचं ते जे साठलेलं पाणी आहे किंवा जमिनीतून, कारण नदीच्या साईडनं झाडं असायची भरपूर, बरोबर?
हं. बरोबर.
आता तसं काही राहिलेलंच नाही आहे.
हं.
त्यामुळं आता नदीत पाणी नाही येते, ते शहरातले घाण आहे, गटार आहे ते, बरोबर?
हं.
सो नॅचरली नदीचं पाणी बऱ्याच ठिकाणी आता सध्या आपण गंगेचं पाणी म्हणतो, बरोबर?
हं.
किंवा बऱ्याच ठिकाणी जे पण पाणी वाहत आहे, स्वच्छ आहे, असं पाणी नॅचरली अल्कलाईन असतं, नॅचरली ते अँटीऑक्सिडंट असतं, नॅचरली ते जिवंत असतं.
हं. ओके. हं. हं.
ठीक आहे. अशा ठिकाणचं पाणी आता हुंजा व्हॅलीमध्ये भेटेल, हिमालयामध्ये, पण ते आता पॉसिबल नाही आहे. त्यामुळं आपल्याला जर सर्वाईव्ह करायचं असेल शहरात राहून तर आपल्याला आयोनायझरशिवाय पर्याय नाही आहे.
हं. हं.
येस, राईट.
याला जोडून माझा आणखी एक प्रश्न होता की महाकुंभातलं पाणी दूषित आहे अशी चर्चा सुरू आहे, तर मग तुमचं त्याच्यावर ऑब्जेक्शन?
हां, नाही ते ठीक आहे, म्हणजे ते दूषित आहे नाही आहे त्याच्याशी फारसा काही रोल नाही आहे आपला. बट आम्ही हां आम्ही ज्यावेळेस चेक केलं ते पाणी, त्यावेळेस त्याचा पी एच पण अल्कलाईन होता, ते म्हणजे पिण्यास पिण्यायोग्य आहे.
म्हणजे ते पिण्यायोग्य आहे का? हं. अच्छा.
ज्यावेळेस आम्ही त्याचा ओ आर पी चेक केला, म्हणजे ऑक्सिडेशन रिडक्शन पोटेन्शियल, तो देखील ओ आर पी आला त्याला, म्हणजे ते जिवंत पाणी आहे.
हं. अच्छा.
ह्या दोन गोष्टी तर आपण चेक केल्या. मग राहिला प्रश्न त्याचा इन्फेक्शनचा, राईट?
हं.
सो इन्फेक्शनमध्ये कदाचित तिथे व्हायरस, बॅक्टेरिया असू शकतात, त्यामुळं कदाचित काही लोक म्हणत असतील की ते पिण्यायोग्य नाही आहे.
हं. हं.
बट the पाणी ते वाहत आहे ना, त्यामुळे ते अँटीऑक्सिडंट आहे आणि अल्कलाईन देखील आहे.
हं. ओके. अ, सर, आता जसं आपण अल्कलाईन वॉटरबद्दल बोललो, त्याच्या नैसर्गिक स्रोतबद्दल बोललो, पण मग जर कुणाला घरी alkaline water तयार करायचं असेल तर मग त्यासाठी आपण काय करू शकतो?
Right right right
जसे की लोक तुरटी वापरतात, तर मग त्याचा काय फायदा होतो?
right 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 So आपल्या घरच्या घरी जर अल्कलाईन बनवायचं असेल तर अल्कलाईन अन्न पहिले लक्षात घेतलं पाहिजे.
हं, हं.
सो अल्कलाईन अन्न म्हणजे काय की ज्याचा पी एच सातपेक्षा वरती आहे. मग तुम्ही जर काकडी घेतली, गाजर घेतलं, टोमॅटो घेतला, बीट घेतलं, जे पण आपण ज्याला सलाड म्हणतो, ठीक आहे, तर हे जे पी एच आहे त्याचा सातपेक्षा वरती आहे.
हं. हं.
सो हे जर पाणी आपण पाण्यामध्ये काकडी टाकून ठेवली रात्रभर आणि सकाळी जर त्याचा पी एच बघितला तर नक्कीच त्याचा पी एच वाढलेला असतो.
हं. अच्छा.
पण परत गोष्ट काय आली की ते पाणी पातळ झाले का? नाही.
ओके.
ते पाणी लाईव्ह झाले का? नाही.
हं.
ते पाणी अँटीऑक्सिडंट आहे का? नाही. म्हणजे ते फक्त अल्कलाईन झाले ते, बरोबर?
हं.
सो थोडाफार उन्नीस बीस फरक पडेल, पण ज्या पद्धतीनं जे आयोनायझर्स आहेत मार्केटमध्ये तो इफेक्ट आणि त्या काकडीतल्या पाण्याचा इफेक्ट ह्याला कम्पॅरिझन नाही करू शकत आपण.
ओके. हं. अच्छा.
राईट.
पण मग पाण्यात बऱ्यापैकी लोक तुरटी फिरवतात, तर मग त्याने काही फरक पडतो का?
हां, तुरटी तुरटी is alkaline, तुरटी is alkaline, पण अगेन तेच, म्हणजे जसं काकडीनं काम केलं तुरटीचं पण तेच काम आहे, पी एच त्याचं वाढवणे.
आणि पी एच वाढवल्यामुळे थोडाफार तरी इम्प्रूव्हमेंट होणारच.
हं.
म्हणजे नॉर्मली जे ॲसिडिटीच्या गोळ्या वगैरे खात आहेत लोक, हां, त्याला थोडाफार फरक पडू शकतो, बट बट ते मोठे मोठे आजार थांबू नाही शकणार.
हं.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती, मी खाण्याविषयी बोललो ती म्हणजे केमिकलयुक्त अन्न आपण खातोय.
हं.
सो त्याला काढण्यासाठी, त्या केमिकलला काढण्यासाठी आपल्याकडे इलेवन पॉईंट फाईव्हचं पाणी आहे, जे हायली अल्कलाईन असतं, राईट.
हं.
त्या पाण्यामध्ये जर आपण भाज्या फळं डीप करून ठेवल्या तर ते पूर्णपणे नैसर्गिक होतात किंवा शुद्ध होतात त्या, राईट.
ओके. हं. तर मग अशा पद्धतीने डॉक्टर तुकाराम आवाळे यांनी आपल्याला अल्कलाइन वॉटर नेमके काय आहे, त्याचा शरीराला काय फायदा होतो, त्याबद्दलचे जे काही समज गैरसमज आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला सोप्या शब्दात दिलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पाहत रहा Azad Marathi.